नमस्कार, मी अश्विनी, नवी मुंबई संवादमध्ये आपले स्वागत. नवी मुंबई शहर हे झपाट्याने विकासाच्या मार्गाने जात असून बेलापूर विधानसभा क्षेत्रातील कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नातून व आमदार निधीतून नवी मुंबई शहरामध्ये गेली वीस वर्ष विकास कामांची गंगा सुरू आहे. त्याच अनुषंगाने मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार निधीतून सहा लाख खर्च करून वाशी विभागातील वामन हरिपेठे ज्वेलर्स समोर वाशी कोपरखैरणे रोड सेक्टर दहा येथे बस स्टॉपचे लोकार्पण वाशी सेक्टर नऊ दहा मधील ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्राचे अध्यक्ष गुणाजी कोकाटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी असंख्य प्रभागातील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्या इथले पालक जे आहेत ते विद्यार्थी असे उन्हात पावसात जातात, त्यांच्यासाठी बस डेपो पाहिजे होता. आता मी सगळ्या शाळा कॉलेज सगळीकडे असे बस डेपो आम्ही बनवून विद्यार्थ्यांची उत्तमात उत्तम सोय करून देणार आहोत.
अ, ताई अ,
तर काही म्हणणं नाही, जनता जनार्दन आहे, ती त्यांना न्या- सबक शिकवेल. गद्दारीपणाचं काय ते, गद्दारी केली ज्यांनी ज्यांनी त्यांच्या त्यांना जनता कधीच माफ करणार नाही. बस. आपण बटरफ्लाय गार्डन बनवतोय, मॅजिक गार्डन बनवतोय. आणखीन वाशीला कोणाला काही लागलं या लोकांना सुशोभीकरण आपण करून देतो.
चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.